मॉर्निंग. आता आम्ही इथं काय काय घेतोय बघा. मग एक घ्यायचा आहे आणि आत्याबाईच्या केसाला एक चाप घ्यायचा आहे. त्या आल्या त्या मी त्यांना थांबवून घेतलं, म्हणलं थांबा थोड्या वेळ, मला मग आणि हे सामान घ्यायचं आहे. पोरं किती खुश झाली ते बघा, त्यांना वाटलं आम्हाला पण काय काय घ्यायचंय म्हणून आले ते पळतच घ्यायला. आज सकाळच्या परत म्हणलं काढावं, परत तिला आवरून शाळेत लावायचे. माझं तोंडच आज वेगळं दिसतंय अगं समोर लावून. आज त्या कशाने झालंय काय माहिती, झोप नसन झाली त्याच्यामुळे झालंय. आणि एक मग दे आणि हे बघा असला मग घेते आंघोळीला. आणि एक चाप दाखव मोठा आमच्या आत्याबाईच्या डोक्याला लावायचा आहे. सगळे केस बसलीत असं हे होय. तुम्ही घेता का बायकांनो असं? येत असते की तुमच्याकडं पण बायका अशा घ्यायला.
मस्त मस्त.
गावाकडची माणसं कशी असतात माहिती आहे ना? आता बघा की कसला घ्यायचा आहे तुम्हाला, बघा की
ये इकडं काढा.
कसला घ्यायचा बघा तुम्हाला. चालली खरेदी व्हायच काय नाही, फक्त पन्नास रुपयाची खरेदी करायची लय नाही.
काढले पन्नास रुपयाची खरेदी करतो.
त्यांना लय हसायला येतंय बरं का. मी काढते म्हणून म्हणतात नको काढ, मग जाईन की.
आजी असली यायची का?
एक राहील चांगला. कुठला आहे हो तुम्ही?
कुर्ली पट्टी.
कुरवली पाटीच्या आहेत त्या, सकाळच्या पारी आल्या ते. आता संध्याकाळपर्यंत फिरता का घरी जाता परत?
बारा एक वाजेपर्यंत.
बारा एक वाजता परत घरी जायचं, परत जेवण खाण करायचं, परत अजून माघारी स्वयंपाक.
स्वयंपाक, धुणं, पाणी, भांडी, फक्त चहा, नाश्ता, आंघोळ करून लगेच.
म्हणजे आता काहीच नाही केलं. आणि पोरं?
पोरगा हाय घरी, सासू सासरे.
होय. बघा कसं असतं गावाकडचं जीवन, सगळंच करावं लागतं, सगळं ॲडजस्ट करून भागवावं लागतं. आणि अशाच माणसांचं माहिती आहे का कसं चालतं गावाकडं काय, ह्याच्याच माझा मुख्य चॅनलचा कंटेंटच आहे की गावाकडील जीवन कसं असतं त्याबद्दल. तर असं असतं गावाकडील जीवन, सगळं व्यवस्थित ॲडजस्ट करून भागवून सगळं लेकरांचं आणि आपल्या खाण्यापिण्याचं सगळं त्यांना भागवावं लागतं.
केस बाचील का?
म्हणजे सगळ्यांचंच, आमचं कुणाचं झालं तरी सगळ्यांचं तसंच आहे. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला नेहमी अपडेट राहा. नवीन नवीन माणसं गावाकडची कशी असतात हे पण तुम्हाला दाखवत जाईन. हे बघा आमचे चाप घ्यायचं चाललंय आता आत्या बहीणला.
अगं हे बस.
बघू
मग
ते सगळं घ्यायचंय त्यांना. बसन काही सगळ्या ह्याच्यात ग.
पूर्ण केसात बसते की.
बघा की लावून आता येईन सोडून लावून बघा की मग घेतलेला तुटून गेलाच आपण ठेवलाय घरात, आता तीन तुकडं झाले त्याचं.
असं द्या गं, मी रोजचं बोलते त्यांना, काय नाही त्यांना आवडतं आपलं गावाकडचं जीवन, त्यांना आवडतं, रोजचं बोलते मी. काय नाही आपलं लपून छपून काय नसतं, जे डेलीचं आहे ना ते सगळं बोलायचं. हे बघ कसं हसतंय
हम्म.
<laughs> परांना मजा वाटते अगं, रोज असतात व्हिडिओत माझ्याबरोबर, मी रोज काढते.
पत्र्यांचं पण म्हणजे चांगलं टिकाव, चांगलं पत्र्याचं आहे.
बघा लावून कसं दिसतंय आधी,
अयो.
इकडे बघा. <laughs> हे बघा मस्त मस्त सामान असतं बरं का यांच्याकडं. हे खेकडे ते भारी भारी सामान आहे. हे बघा कुरवली पाटीच्या आहेत त्या, इथं येतात, म्हणजे प्रत्येक वेळेस येतात.
काढून दे.
आम्ही काही ना काही घेतच असतो पाच पन्नास रुपयाचं.
का असं बघते.
मस्त आहेत सगळं सामान बरं का ह्यांच्याकडं सगळं असतं.
हा
आणि मी घेतच असते. सिंदूर आहेत, आरशे आहेत, हे लहान बाळांच्या बांगड्या वगैरे सगळं असतं.
ए पैसे दे ह्यांचं.
आणलेत ना तर पैसे? किती रुपयाचं आहे?
काय माहित. दा
दहा रुपयाचं दोन दे मग. केवढंसं चाप आहे?
केवढीच चाप पण पत्र्याचं आहे ग ताई ती.
<laughs> किती रुपयाला आहे बघा, दहा रुपयाला चाप आहे. बरं असू द्या, असू द्या, जाऊ द्या.
गंध बिंद काय पोरींना
गौरी मम्मीला म्हणा असल्या काळ्या पांढऱ्या बांगड्या मिळतात का पोरीला? नको ना ते आता नसतात ना घालत, वर्ष होऊन गेलं.
आता कसं कोणाचं? नाही म्हणजे अशी ती असलं तुझी ते जायच्या पोराला का चांगलं आहे की उलट ते दात निघूस तर तिने घातलं नाही घातलं तर कसं.
हो नाहीत घालत. अगं अजून दाताचा तपासून नाही कुठंच, खरंच नाही.
अयो बरं आहे की मग उलट वर्षाचं दात निघत नाहीत लवकर.
मला एक
वर्षाचं दात निघलं ना मग जड जात नसत. आणि ते साम
वर्षाच्या आधी निघल्यावर जड जात नाही तर का?
वर्षाच्या आधी निघलं नसलं ना जड जात नसतं. वर्षाच्या आधी निघलं तर जड जाते.
होय मग आता जड नाही जायचं म्हणायचं.
नाही जात.
मला बघू एक कानातले नाकातला खडा.
उलट चांगलं.
घेतलाच नाही तुझे दोन दोन
इकडे बघा हे सगळं आपलं अं, काय म्हणतात त्याला, मग सुपले सगळं आहे इकडं.
मग सुपली बकेट.
अरे त्या सगळे नाकातली ती बी तुटलं गमतय तर.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. असंच आमच्याकडची गावाकडची माणसं बघत राहा. Bye bye. <laughs>